सुरू करू. अवघ्या कोल्हापूर शहरालाच नव्हे तर अवघ्या जिल्ह्याला माहीत आहे की माननीय राजेश क्षीरसागर साहेब ही व्यक्ती काय आहे. माननीय राजेश क्षीरसागर साहेब ही व्यक्ती अशी आहे की जे कोणतंही क्षेत्र त्यांनी असं कुठलंही क्षेत्र ठेवलेलं नाही, त्या क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उठवलेला नाही. आणि अशा कार्याभिमुख असणाऱ्या नेत्यावर टीका करायची आणि जे येन तेन प्रकारे अशा टीका करून आपल्याला प्रसिद्धी मिळवायची असा स्वभाव असणारा गुंड रविकिरण इंगवले याच्यावर सुरामारी चाकूमारीचे गुन्हे नोंद आहेत. आणि अशी व्यक्ती एखाद्या चांगल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सांगायचं म्हणजे कोल्हापूर शहरातील जनता अतिशय सुज्ञ आहे. या कोल्हापूर शहरातील जनतेनं पराभूत उमेदवाराला निवडून देण्याचा आपण विक्रम केलेला आहे. ते पराभूत उमेदवार पहिलाच निवडून आला आहे 30,000च्या वर मतं घेऊन, ते म्हणजे राजेश क्षीरसागर साहेब. मग अशा व्यक्तींच्या वर ह्या व्यक्तीनं कित्येक गलिच्छ आणि गरळ ओकणारे आरोप केले होते, पण ते जनतेला सगळं माहीत असल्यामुळं जनतेनं 30,000च्या वर मतं देऊन निवडून दिलेलं आहे. आणि ही व्यक्ती उठसूट काही प्रसिद्धी पिपासू आहे, तिचा स्वभावच मुळात काहीतरी प्रसिद्धी मिळवण्याचा आहे. उठसूट काहीतरी व्हिडिओ व्हायरल करायचे, कुणाला तरी बदनामी करत काहीतरी बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवायची, हा त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळं उठसूट ते राजेश क्षीरसागर साहेब यांच्यावर टीका करत असतात. मग आम्ही तर यांची टीका का सहन करायची? आम्हाला पदाधिकाऱ्यांना पण काहीतरी मर्यादा आहेच की, म्हणून आम्ही यांना उत्तर द्यायचं ठरवलं, त्यामुळे ते आम्ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.